आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने ऑल आउट व नाकाबंदी मोहिमेदरम्यान चार तलवारी, एक पिस्टल मॅगझिनसह यांच्यासह विविध प्रकारच्या कारवाया पोलिसांनी केल्या आहे. त्याबाबतची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. आगामी काळात सण उत्सवादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने विशेष खबरदारी घेत जिल्ह्यातल्या विविध पोलीस स्टेशन अंतर्गत ऑल आउट व नाकाबंदी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत तलवारी, पिस्टल मॅगझिनसह हातभट्टीची दारू, गांजा, वाहतुकीचे नियम मोडणारे, जुगार, हिस्ट्रीशीटर यांसह विविध प्रकारच्या कारवाया करत पोलिसांनी आरोपींसह अवैध धंदेवाल्यांना चांगला दणका दिला आहे.
जिल्ह्यामध्ये कप आपण काल संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत एक ऑपरेशन ऑल आउट असं आपण एक राबवण्यात आलं. त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पिस्टल, एक राऊंड, चार तलवारी, त्याचप्रमाणे आपण एन डी पी एसचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. हातभट्टीवर आपण एकूण अडतीस ठिकाणी कारवाई केलेली आहे. ज्या ठिकाणी लोक ओपन स्पेसेसमध्ये दारू पितात, नदी किनारी दारू पितात, त्यांना देखील आपण पकडलेलं आहे. एकूण अकरा जुगार केसेस आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. दोन तडीपार त्यांची ऑर्डर पूर्वी काढली होती ते देखील आपल्याला हातीमध्ये आढळले, त्यांना देखील आपण पकडलेले आहे. एकूण एकशे अकरा मोटर व्हेकल ॲक्टच्या अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः अडतीस हजार रुपये एवढा आपण दंड रक्कम आपण वसूल केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण एकूण वीस वॉरंट बजावणी या ठिकाणी केलेली आहे. अडतीस हिस्ट्री शीटर्स चेक केलेले आहेत आणि एकूण पंच्याऐंशी आपण धाबे, बार आणि लॉजेस वगैरे आपण चेक केलेले आहेत.
सर, ही कारवाई स फक्त एल सी बीने केली का सर, कसं एक कारवाई?
ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण राबवलेली आहे. याच्यामध्ये सतरा police station, L C B, वाहतूक शाखा हे सर्वजण याच्यामध्ये सहभागी होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.